शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव ठाकरे, संजय राऊत या तीन माणसांनी माझी निवडणूक पूर्णपणे हाताळली आणि कोणत्याही परिस्थितीला मुंबई दिसू द्यायची नाही.
हे आहेत शिवसेना शिंदे गटाचे सांगोल्याचे पराभूत उमेदवार शहाजी बापू पाटील. शहाजी बापू पाटील हे गेल्या वेळेस 700 मतांनी निवडून आले होते. मात्र शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर त्यांनी एकनाथ शिंदेंना साथ दिली. त्यांचा काय झाडी, काय डोंगार, काय हॉटेल, सगळं एकदम ओके हा डायलॉग बराच गाजला. ते इथेच थांबले नाहीत. शहाजी बापूंनी भरसभेत ठाकरेंची खिल्ली उडवली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सांगोल्यात सभा घेत शहाजी बापूंना कायमचं गुवाहाटीला पाठवण्याचा चंगच बांधला होता.
23 तारखेचं एकच तिकीट पाहिजे आणि ते सुद्धा गुवाहाटीचं. मग परत जाऊ दे त्यांना, काय झाडी काय डोंगूर.
उद्धव ठाकरे यांचा हा शब्द खरा ठरला. आता यात शहाजी बापू पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम झालाय. शहाजी बापू पाटील यांचा या निवडणुकीत तब्बल 25,000 मतांनी पराभव झालाय. पराभवानंतर बोलताना शहाजी बापू पाटील यांनी उद्धव ठाकरे, शरद पवार यांनी मिळून माझा करेक्ट कार्यक्रम केल्याची कबुलीच दिली आहे.
कार्यकर्त्यांची भावना आहे असं म्हणण्यापेक्षा माझी निवडणुकी संपूर्णपणे शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव ठाकरे, संजय राऊत या तीन माणसांनी माझी निवडणूक पूर्णपणे हाताळली आणि कोणत्याही परिस्थितीला मुंबई दिसू द्यायची नाही असा त्यांनी पण केल्यामुळं माझा अगदी जिवलग मित्र दीपक आबा त्या डावात बळी पडला आणि आमच्या मताच्या विभागणीमुळं माझा पराभव झाला.
Bureau report, Maharashtra news 24.